छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला म्हणून मोठा आरोप करण्यात आला खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हीसुद्धा मानणार लोक आहोत पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाप इतरचाचं आणि ओबीसी आंदोलन उडीत काढण्याचा हा डाव आहे आणि काल काही काया सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होते की बळीराम खटकेच्या घरी दोनशे गाड्यात ताफा गेला चारशे गाड्यात ताफा गेला बळीराम खटके पडून गेला माझं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की बळीराम खटके कालपासून उडीकुत्रीचे ज्याला कोणाला भेटायचं असेल जिनी उडी यावं नसेल तुम्हाला यायचा येईल तुम्ही एक मेसेज द्यावा बळीराम खटके तुम्हाला भेटायला यायला तुझं तयार त्याच्यामुळं कुणी अशा नंग्या पुंग्यांनी कुणी आव्हान देऊ नये माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे अशा नंग्या पुंग्या आमच्याला घाबरणारा बळीराम खटके नाही हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न असेल तर बळीराम खटकेला किती धमक्या आल्या आणि किती गुन्हे दाखल झाले तरी ओबीसीचं आंदोलन गुडीमुदरीचं आंदोलन हे थांबणार नाही जोपर्यंत न्याय घडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार 그가 <목소리도>